नमस्कार, मी डॉक्टर जया श्रीकांत सावरकर. मी सावरकर मॅटर्निटी अँड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे संचालिका आहे आणि माझं एम बी बी एस आणि D G O from G M C नागपूरवरून झालेलं आहे. आपलं सावरकर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जे आहे ते रामनगर जी एम डी मार्केट रोडला आहे. गेल्या सहा महिने झाले आपण इथे सुरुवात केली आहे. आपल्याकडे गायनॅक पूर्ण ट्रीटमेंट होते. गायनॅक म्हणजे स्त्री रोग तज्ज्ञ म्हणून मी कार्यरत आहे. आपल्याकडे ए एन सी म्हणजे गरोदर माताची तपासणी, नंतर अ, मूल राहत नसेल कोणाला तर वंध्यत्व निवारणचं पण ट्रीटमेंट होते. नंतर कोणाला गर्भपिशवीच्या गाठी असतील, म्हणजे ज्यांना फायब्रॉइड म्हणतो, त्याची ट्रीटमेंट पण आपण करतो. नंतर गर्भपिशवी काढणे किंवा गर्भनलिकेमध्ये गर्भ असेल तर तो काढणे किंवा गर्भनलिकेचं ऑपरेशन झालेलं असेल आणि परत त्याला जोडायचं असेल, समजा ट्युबल रिकॅनलायझेशन म्हणतो आपण त्याला, ते पण माझ्याकडे होते. नंतर ओपन तर सर्जरीज होतातच, शिवाय वजायनल हिस्टेरेक्टोमी, ज्याला बिन टाक्याची शस्त्रक्रिया म्हणतात, ती पण आपल्याकडे आहे आणि ज्यांना दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया करायची असेल ती फॅसिलिटी पण माझ्या हॉस्पिटलला अवेलेबल आहे. या व्यतिरिक्त not only फक्त गायनॅक, तर आपण जनरल सर्जरीच्या पण ज्या काही पेशंट आहेत, म्हणजे ज्यांना स्तनाच्या गाठी आहेत किंवा अपेंडिक्स आहे, हायड्रोसिल, हर्निया, पाईल्सचा त्रास आहे, त्याची सुद्धा ट्रीटमेंट आपण करतो. आणि कुणाला थायरॉइडचा त्रास असेल, बीपीचा त्रास असेल किंवा डायबिटीसचे प्रॉब्लेम्स असेल, त्याचे पण निवारण आपण आपल्या हॉस्पिटलला करतो. तरी या समस्यांपैकी कुठल्याही समस्यांचा तुम्हाला त्रास असेल तरी संपर्क साधावा सावरकर मॅटर्निटी अँड मल्टीस्पेशालिटी हॉस्पीटल, जीएमडी market road, Ramnagar, Akola. धन्यवाद.